दिवाळी सण म्हणजे आनंद आणि एकता संस्कृतीचा उत्सव या उत्सवाला ऐतिहासिक आणि देशभक्तीचा रंग देत हनुमान मित्र मंडळाने यंदा राजगड किल्ल्याची भव्य प्रतिकृती साकारली आहे गेली चौदा वर्षाची परंपरा जपत वेगवेगळे गड किल्ले हनुमान मित्र मंडळाच्या वतीने साकारण्यात येत आहेत त्यातील कोपरी पारशिवाडी परिसरामध्ये या गडाची प्रतिकृती साकारण्यात आली असून या उपक्रमाने परिसरातील नागरिकांचे पूर्णतः लक्ष वेधून घेतला आहे या मंडळाची ही कल्पक आणि कलात्मक सजावट चर्चेचा विषय ठरली आहे राजगड हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा आरंभिक राजधानी गड म्हणून इतिहासात विशेष ओळखला जातो हाच तो, तो गड जिथे महाराजांनी अनेक निर्णायक निर्णय घेतले स्वराज्याचा पाया रचलाय या गौरवशाली इतिहासाचा अनुभव मंडळाने आपल्या सजावटीतून जिवंत केला आहे बुरुज दरवाजे राजवाडा महादरवाजा तोफा आणि गडाचा परिसर यांचे सूक्ष्म आणि नाजूक स्वरूप देखील दर्शन पानाऱ्यांना जरूर महाराजांच्याच काळात नेऊन ठेवते सजावट तयार करण्यासाठी मंडळातील अनेक तरुणींनी जवळपास तीन आठवडे दिवस रात्र मेहनत घेतली त्यांनी इको फ्रेंडली साहित्यांचा सा वापर करून पर्यावरणपूरक रचना उभी केली आहे प्रकाश योजनेमुळे रात्रीच्या वेळी हा गड जणू प्रकाशात नावून निघतो आणि त्यांचा देखावा सह्याद्रीच्या पर्वतरांगातील खऱ्या राजगडाची आठवण करून देतो या उपक्रमाचा उद्देश केवळ आकर्षक सजावट सादर करणं नसून तरुण पिढीला इतिहासाची आणि स्वराज्याच्या विचारांची प्रेरणा देणं हा आहे मंडळाने समाजात देशभक्ती एकता आणि इतिहासाचा आदर हा या मुलांचा संदेश पोहोचवत आहे इतिहासाचा आदर या मुलांचा संदेश पोहोचवत आहे मंडळाने समाजात देशभक्ती एकता आणि इतिहासाचा आदर या मूल्यांचा संदेश पोहोचवला आहे əslində <laughs> ए, ए। मला आ था, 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 आमे, आमे किल्ला बनवायला लगभग दोन आठवडे लागले आणि आम्ही या किल्ल्यामध्ये शाडू मातीचा नॉर्मल मातीचा रॅबिटचा वापर केला आम्ही डोंगर बनवायला रॅबिट टाकलाय खालती आणि त्याच्यावरती मातीचा थर दिलेला आहे भुसा वापरलाय शाडू माती वापरले भिंत बनवायला आम्ही आम्ही किल्ल्याला प्रत्यक्षात भेट देऊन आलो पहिले आणि मग मा किल्ल्याची माहिती काढली नेटवरून वाचलं पुस्तकांनी वगैरे मध्ये मग त्याच्या त्या बेसिस वरती आम्ही किल्ला बनवलेला आणि बघून विचार करून नीट कोणती माहिती नीट आहे वेगवेगळ्या सोर्सेसचा वापर केला चॅटी चा पण वापर केला युवा पिढीला हेच सांगू की परंपरा जपा जपली पाहिजे महाराजांनी एवढं करून ठेवलं आपल्यासाठी दरवर्षी किल्ला बनवतात आता आम्ही शिकलो आमच्या पहिल्या पिढीने बनवले आम्ही त्यांच्याकडे बघून शिकलो तर आमच्या इथे दुसरी पिढी तयार होते तेही आमचं बघून शिकतील परंपरा जर चालू ठेवली तरच ते पुढे जात राहील त्यांनी अभ्यास केला पाहिजे बनवला पाहिजे किल्ले वगैरे नमस्कार माझं नाव आनंद अरुण पोखरकर किल्ल्याचा अभ्यास आम्ही नेटवर वगैरे माहिती काढली आणि प्रत्यक्षात आम्ही मे महिन्यात वगैरे गेलेलो चोवीस आणि पंचवीस दोन दिवस आम्ही तिथे राहिलो किल्ल्यावर जायला जशा दोन तीन वाटा आहेत तर आम्ही पाली दरवाजाने गेलेलो आणि पद्मावती मंदिरात आम्ही राहिलो एक रात्र तिथे काढली मग दुसऱ्या दिवशी बाले किल्ला वगैरे है, है त्या साईडला संजीवनी माची आहे इकडे शिवया माची वगैरे करून बाले किल्ला करून दुसऱ्या दिवशी आम्ही उतरलो हाच आमचा संदेश हाच असतो की लोकांना जास्तीत जास्त किल्ल्यांची माहिती मिळाली पाहिजे महाराजांची माहिती समजली पाहिजे त्यामुळे आम्ही जास्त करून जे किल्ले लोकांना जास्त माहिती आहेत त्या किल्ले तेच किल्ले जास्त आम्ही सादर करतो लोकांसमोर जसं की मागच्या वर्षी आम्ही तोरणा केला यावर्षी राजगड त्याच्या आधी जंजिरा केलेला तर लोकांना फक्त किल्ल्याची नावं माहिती आहेत पण त्यामागचा इतिहास बऱ्यापैकी माहिती नसतो तर आमचा प्रयत्न हाच असतो की किल्ल्याच किल्ल्याच्या नावासोबत सोबत त्याची माहिती पण लोकांपर्यंत जावी